लय
हॉटेलमध्ये एवढं सगळं खावटतंय आणि घरी आलं का काय बनवायचं?
वांग, बटाटा, कालवण, भाकरी.
वांग, बटाटा, भाकरी. गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये Gejage Family आपल्या युट्यूब चॅनल वरती. मी औदुंबर गेजगे तुमचं स्वागत करतो. तर आज थोडं रिलॅक्स आहे मित्रांनो, कारण आज थोडं नाही का, तर आता आपल्याला जायचं आहे गाडी नीट करायला. बरेच दिवस झाले मी नाही गाडी याच्यासाठी करत होतो नाही का, नीट करायला वगैरे गेलो होतो, पण ते काय गाडीचा एक पार्ट आहे कोणता तर तो भेटत नाही. भेटत नाही म्हणजे त्यांना ते छोटं मोठं काम असतं का ते करत नाहीत शोरूम मध्ये. आणि ते बाहेर BS6 गाडी आपली, त्याच्यामुळे ते बाहेर पार्ट पण भेटत नाही व्यवस्थित नाही का त्याच्या. तर आता आपण आज जाऊया, ही माझी चौथी वेळ आहे तिकडे जायची नाही का. आज बघू, आज फक्त त्याच्यासाठी वेळ काढलाय, कारण काय होतंय माझं रनिंग रोज 70 ते 80 किलोमीटर गाडी असते सेल्स ऑफिस असल्यामुळे, आणि ती खूप गाडी माझ्यासाठी महत्वाची आहे. आणि ती जर व्यवस्थित नसेल तर मग काय अचानक काय झालं तर लय अवघड आहे. त्याच्यामुळे तर जायचं आता आपल्याला होंडा शोरूम मध्ये. तर आपण बघूया आज काय होतंय. त्याचबरोबर बघा आता 9 वाजत आले, लवकर गेलं तर नाही का नंबर लवकर लागतो, त्यामुळे जायचं. आमची दिव्या इकडं, दिव्या निवांत बसली, आंघोळ केली नाही अजून, देऊन केली का नाही ना. आणि मम्मी होय, आणि शंभू आहे आतमध्ये, आणि तिची हे मम्मी हे करते कपडे वगैरे, त्यांचं जरा चालू आहे काम. तर आता निघूया आपण आणि डायरेक्ट आपण जाऊया होंडा शोरूम कडे, बघूया आपण नाही का काय होतंय. तर गाडी घेऊन शोरूमला चाललो होतो, मध्येच पाऊस चालू झाला नाही का, पाऊस भरपूर आहे. गाडी इथं लावली, जायचं आहे लवकर, 9:30 वाजत आले, 9:45 झालेत नाही का. आता बघू पाऊस थांबला का, आता आपण निघूया. तर मित्रांनो आपण आलोय शोरूमला होंडाचं नाही का, आपलं सर्व्हिसिंग सेंटर आहे, शोरूम पण आहे. हे बघा ऑटो सोरा देहूगावातलं. तर सध्या बंद आहे, 9:45 वाजलेत, मे बी 10 वाजता उघडतील. आपण जर आता थोडं वाट बघूया. गाडी जर आपली पहिलीच आली, कारण नंतर काय गाडी लवकर आले का मग जास्त आले का भेटत नाही. पण बघू आता काय होतं नाही का. 9:45 वाजता आलो होतो मी तर, आता 10:15 वाजलेत. आणि मॅडम आता सगळं उघडले नाही का. आता बघू अजून त्यांचे ते ऑपरेटर बिपरेटर कोण काय ते कधी येतात ते आपण बघू आता जरा. मित्रांनो, गाडी सर्व्हिसिंगला लावली ऍक्च्युली नाही का, आणि आलोय शंभूला न्यायला, तर मग आलोय आणि गाडी आपली उद्या देणार आहे. आता गाडी उद्या देणार आहे म्हणलं म्हणलं ठीक आहे, पण गाडीचं काम करणं गरजेचं आहे. आलोय आता शंभूची शाळा सुटत, शंभूची मम्मी पण येते, मग आपण आता शंभूला घेऊया. शाळा अजून नाही सुटली वाटतं, आता सुटत. शंभूला घेऊन घरी चाललोय, घरी म्हणजे निम्म्या रस्त्यात आलोय.
पांढरा घे तो, पांढरा पांढरा मला भारी वाटतं.
शंभूला भेटले शाळेत बूट, आता त्याला सॉक्स घ्यायचे. हा बघ इकडे
बुट भेटले की.
बुट भेटलेत. आता चाललोय घरी. आता गाडी शोरूमला लावल्यामुळे चालत आलो, लय वैताग आला. ह्याला सवय आहे ना,
होय.
सवय आहे ना.
रोज रोज 8 किलोमीटर चालतो आम्ही.
8 किलोमीटर का नाही ते
अयो खरंच क्या हो,
4 किलोमीटर होत असेल. चला आलोय आता त्याला शॉपिंग करायचे आणि त्याचा नवीन ड्रेस भेटलाय, तर आपण घरी गेल्यानंतर बघू आता.
एक टाइम तुम्ही सोडता म्हणून 4 किलोमीटर होतं, मग दोन्ही पकडले 8 किलोमीटर होता. अहो. मग
घरी आलो मित्रांनो. हे बघा, दमून दमून गेलो आम्ही, आहे का नाही?
काय चालू.
चालून चालून. शंभूला येताना सॉक्स घेतलेत आणि ही शंभूची कपडे काल भेटले होते, ही बुट आहे ना. लहानपणी 5वी पर्यंत एवढीच हाफचडीच असायची नाही का, आणि परत ना मोठी शर्ट. शर्ट ह्या वेळेस बदललेत, ह्या वेळेस म्हणजे इकडं वेगळेच जरा, कारण खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट असतो झडपीचा. आता बहुतेक बदलले सगळीकडे. बघू बघू आता शंभूला कसे दिसतात बघू कपडे. शंभू आता कपडे घालतोय आमचा. हा, तर मित्रांनो शंभूला नवीन ड्रेस घातलाय बघा, नाही का, म्हणजे शाळेतच भेटलाय, मराठी शाळा आपली. हे बघा. हा, नीट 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 उभा राहा. या समोर या. काय काय भेटला सांग.
आणि बूट.
हा,
अजून कपडे.
कपडे, बूट कपडे नेताना सॉक्स घेऊन आलोय बघ. कसं वाटतंय शंभू? जातो ना रोज शाळेत? शाळेत तर रोज जातोयच ते, असं नाही पण नाही का भारी वाटतंय आता. अभ्यास पण करायचा रोज आता. काय म्हणतोय सांग, काहीतरी सांग
कुणाचं?
तुझं.
पांढरं.
हा चालेल, thank you म्हण.
Thank you, bye.
तर मित्रांनो संध्याकाळी 6 वाजलेत, 6 वाजलेत का? हा 6 वाजलेत. तर आम्ही आलोय फिरायला. गाथा मंदिर आमचं फेवरेट ठिकाण, ते आमचं गाथा मंदिर. आणि बघा आज शनिवार असल्यामुळे थोडं गर्दी वगैरे. शंभू दिव्या तिकडे बसलेत, थोडं शॉर्ट व्हिडिओ पण काढायचे होते नाही का. आणि ही महामाया, महामाया इथे बसली बघा.
माझा नवरा आहे ना मला लय फसवतोय बघा.
हा,
कुठं सुद्धा फिरायला नेत नाही, नुसतं गाथा मंदिर, भंडारा डोंगर आणि टेरेस, ह्याच्या व्यतिरिक्त कुठं सुद्धा नेत नाही. असला तर नवरा आहे.
मग अजून कुठं न्यायचं आहे?
मला न्यायचं की अमेरिकेला, दिल्लीला, गोव्याला.
होय होय होय, नेलं असतं की तिला अमेरिकेला नेलं असतं, पण गाडीच नाही ना तेवढी, बसच नाही. तर ते अमेरिकेला जायचं फिरायला. तर आलो होतो, मग गाडी सर्व्हिसिंग करून शंभूला आणलं नाही का.
चेष्टा केली हो.
नंतर मग थोडं शॉपिंग वगैरे केली, जेवण करून आज निवांत होतो रिलॅक्स मध्ये नाही का, आहे ना.
शॉपिंग तुमची झाली काल.
शॉपिंग झाली, शंभूला आणलं गेलं, काय उगं भांडणं करते.
काय भांडण करते, मला काहीच घेतलं नाही तुम्ही, स्वतः दोघांपुरती शॉपिंग घेतली. आणि एवढं एवढं मोठं गिफ्ट पाहिजे मला येणार
मग शंभूला घेतले नाही का. हा, एवढं मोठं गिफ्ट पाहिजे.
पाहिजेत.
तर आलोय बघा, वातावरण एकदम शांत आहे नाही का.
उद्या व्हिडिओ बघा कुठून
कुठून कुठूनचा व्हिडिओ काढलाय, कुठून खोटं बोलायचं नाही.
कॉपी करायची नाही.
शांत वाटतं एकदम नाही का असं. आता थोड्या वेळाने जायचं घरी आपलं नाही का.
स्वयंपाक, जेवण आणि उद्या उठायचं नाही लवकर, कारण उद्या संडे आहे.
स्वयंपाक वगैरे करायचा, जेवायचा. हा, उठायचं कसं नाही तेव्हा.
उद्या आराम आहे.
शिस्त म्हणजे शिस्त,
म्हणजे शिस्त. उद्या उठायचं नाही ही शिस्त आहे. उद्या रविवार आहे.
शिस्त म्हणजे शिस्त,
शिस्त म्हणजे शिस्तच आहे, पण उद्या रविवार आहे. उद्या 11 वाजता उठायचं नाही.
असं काहीही नसतं.
जो उठेल त्याला बाहेरून नाश्ता आणायचा. कोण बाहेर उठतंय मग?
कोण नाही. ए शंभू इकडे हो, शंभू देव इकडे बघते.
शंभू, उद्या लवकर उठायचं का उशिरा? लवकर.
हा
लवकर. अरे तू पण कसं त्यांच्यासारखं.
मग लवकर उठायचं आहे ना शंभू. तर आता थोड्या वेळाने घरी जातो मित्रांनो. नाही संध्याकाळी काय बनवायचं प्लॅनिंग चालू आहे, काय बनवायचं.
काय बनवायचं आज जेवायला?
आज शनिवार आहे त्याच्यामुळे काय बनवायचं नाही.
तसं काय नाही हो, असं चमचमीत खाऊ वाटतं असं.
चमचमीत खा वाटते, कशी कशी आहे चमचमीत खा वाटते
खरंच आहो.
काय नाही.
असं हॉटेलला पनीरची भाजी, रोटी, अजून तुम्हाला सांगते ते स्टार्टर पापड.
अजून काय हॉटेलला गेल्यावर काय काय बनवून खा वाटतंय,
खरं हो, लय वर्ष झालं गेलोच नाही हो.
काय काय खा वाटतंय हॉटेलला गेल्यावर?
पनीरची भाजी, काजूची भाजी, रोटी, बटर नान माझ्या आवडीचं.
हा अजून, हा अजून
अजून तुम्हाला सांगते थंड स्प्राईट, आईस्क्रीम.
हाय ना.
हा लय
हॉटेलमध्ये एवढं सगळं खा वाटतंय आणि घरी आलं का काय बनवायचं?
वांग, बटाटा, कालवण, भाकरी.
वांग, बटाटा, भाकरी झालं.
पण नाही की अहो, लय वर्ष झालं नाही.
कांदा, बटाटा, वांगे, हॉटेलला जायचे.
शंभू, आज हॉटेलला जायचंय. <laughs>
तर हॉटेल बिटेल बाहेर जेवण करायला घालतो की आपण बाहेर कुठं तर बसवतो.
आज हॉटेलला जायचंय. <laughs>
<laughs> तर चला मित्रांनो, आता घरी जातो आम्ही थोड्या वेळानं, कालवण वरती करतो खातो.
कालवण भाकरी करतो आणि खातो.
मित्रांनो हा होता आपला आजचा ब्लॉग. आजचा कसा वाटला सांगा. सर्व्हिस ऍक्च्युली तिथं गाडी देताना काढता आला ना मला व्हिडिओ, पण आहे ना त्यांनी 3-4 वेळेस मला खूप नाराज केले. माझ्या गेलो होतो मी, पण ते काय गाडी होत नाही म्हणत होते. आज लवकर जाऊन बसलो, तुम्हाला मी दावलेच नाही का. शोरूम चालू व्हायच्या आधी जाऊन बसलो तिथं, तरी पण म्हणले उद्या गाडी भेटेल. त्यांनी अजून तर काही गाडी करायला नीट घेतली नाही असं वाटतंय, कारण त्यांचा फोन येतो की बाबा गाडीला असा प्रॉब्लेम आहे, हे करावं ते करावं लागेल. पण बघू आता काय होते नाही का, उद्या संध्याकाळपर्यंत देतील आपल्याला गाडी, बघू मग. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you, bye.